आजची गोष्ट आहे वटसावित्री व्रताची, सावित्रीच्या निष्ठेची आणि बुद्धिमत्तेची. भद्रदेशाच्या महापराक्रमी राजाची सावित्री एकुलती एक मुलगी. देवी सावित्रीच्या मंत्राने हवन केल्यामुळे तिने प्रसन्न होऊन राजाला एक कन्या अर्पण केली होती. जन्मताच भाग्यशाली असणाऱ्या राजकन्याच्या वाट्याला येणारे सुख तिच्याही आयुष्यात होते. अश्वपती राजाने आपल्या मुलीला स्त्री जीवनाला आवश्यक असे संस्कार केलेच आणि त्याचबरोबर क्षत्रिय राजपुत्राला आवश्यक असणाऱ्या विद्या आणि कला याचं उत्तम शिक्षणही तिला दिलं. ती दिसायला अतिसुंदर, ऊर्जेने भरलेली होती, नीतिमान आणि उदार अंतःकरणाची होती. तिच्या या व्यक्तिमत्वामुळे तिला सर्वांचे प्रेम आणि आदर मिळत होता. सावित्रीने बालपण ओलांडून तारुण्यात प्रवेश केला तेव्हा तिच्या वडिलांनी तिला स्वतःहून योग्य नवरा निवडण्याची अनुमती दिली. तिने आपला शोध सुरू केला. काही काळाने ती मद्रदेशात परत आली. त्यावेळी महर्षी नारद तिथे उपस्थित होते. तिने सांगितले, तिने आपला शोध पूर्ण केला असून एका निर्वासित राजपुत्राला आपण निवडले आहे. त्याचे नाव सत्यवान आहे, जो शाल्व देशाच्या द्युमत्सेन नावाच्या राजाचा मुलगा आहे. राजाला त्याच्या शत्रूने राज्यातून हाकलून दिले आहे आणि तो आपला मुलगा आणि पत्नीसह वनवासी जीवन जगत आहे. हे ऐकताच राजाने तिला वेगळा मुलगा निवडण्याची विनंती केली. मात्र इथे नारदाने राजकन्येला एक भाकीत सांगितले. ते म्हणाले की सत्यवान आजपासून एक वर्षाने मरण पावणार आहे, तो अल्पायुषी आहे. मात्र तरीही ती राजकन्या आपल्या निर्णयावर ठाम राहिली. तेव्हा महर्षी नारद राजाला म्हणाले, तुझ्या मुलीची बुद्धी निर्णयात्मक आहे, म्हणून तिला कोणत्याही प्रकारे विचलित केले जाऊ शकत नाही. सत्यवानामध्ये जे गुण आहेत ते अन्य कोणत्याही पुरुषात नाहीत, तेव्हा तू त्यालाच कन्यादान कर. हे ऐकून राजाने देखील संमती दिली. एका सुमुहूर्तावर त्यांचा विवाह झाला. पतिगृही आल्यावर सावित्रीने आपली मौल्यवान वस्त्रे आणि अलंकार उतरवून ठेवले. तिची नम्रता, सेवा, संयम आदी गुण पाहून सर्वांनाच आनंद झाला. मधुर भाषण, सेवेतील तत्परता या गुणांनी तिने सासू, सासरे आणि पतीलाही प्रसन्न ठेवले. त्या वनवासात देखील ती अतिशय आनंदात होती. दिवस वाऱ्यासारखे जात होते. या सगळ्यामध्ये सावित्री नारद मुनींनी सांगितलेली भविष्यवाणी लक्षात ठेवून होती. वर्ष पूर्ण व्हायला तीन दिवस असताना तिने व्रत सुरू केले. तिने मन बुद्धी एकाग्र केली. मृत्युदिनाच्या आदल्या रात्री पूर्ण रात्र तिने जागून जपात काढली. दुसऱ्या दिवशी दैनंदिन कामं उरकून सूर्याला, तुळशीला जल अर्पण केलं आणि सत्यवानसोबत जंगलात फळे आणि लाकडे आणायला गेली. काही वेळाने श्रमाने थकल्यामुळे त्याला झोप यायला लागली होती आणि तो वटवृक्षाच्या छायेखाली पत्नीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपी गेला. तितक्यात डोक्यावर मुकुट आणि हातात पाश घेतलेला एक पुरुष तिला दिसला.
त्याचे डोळे लाल होते. तो भयंकर दिसत होता. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. जड अंतःकरणाने पतीचं मस्तक खाली ठेवून ती हात जोडून उभी राहिली. म्हणाली, आपण कोणी देवता आहात असे वाटते, तरी आपण कोण आहात आणि तुम्हाला काय हवे आहे? त्यावर ती देवता म्हणाली, हे सावित्री, तू पतिव्रता आहेस म्हणून तू मला पाहू शकतेस. तुझ्या तपामुळेच मी तुझ्यापाशी बोलत आहे. मी यमराज आहे. सत्यवानाचे आयुष्य संपले आहे. तो गुणवान आहे, धर्मात्मा आहे, म्हणूनच मी स्वतः त्याला न्यायला आलो आहे. असे म्हणून सत्यवानाच्या शरीरातून प्राण आपल्या पाशात घेऊन तो दक्षिण दिशेला निघाला. तेव्हा व्याकुळ झालेली सावित्री त्याच्या मागोमाग जाऊ लागली. काही अंतर गेल्यावर यमराज तिला म्हणाले, सावित्री, तू घरी जाऊन त्याची उत्तरक्रिया कर. पतीसोबत जितकं यायला हवं तेवढं तू आली आहेस. आता परत जा. ती पतिव्रता म्हणाली, माझा पती जिथे आहे मला तिथे गेलेच पाहिजे. व्रत, तप, गुरुसेवा, पतिप्रेम यामुळे माझी गती कोणी थांबवू शकत नाही. तिच्या बोलण्यावर यमराज प्रसन्न झाले. ते म्हणाले, पतीचे प्राण सोडून दुसरे कोणतेही चार वर माग असे सांगितले. त्यावेळी ज्याने एकुलता एक मुलगा गमावला त्या सासू सासऱ्यांची तिला आठवण झाली. ती म्हणाली, माझ्या सासऱ्यांची दृष्टी परत येऊ दे आणि दोघांनाही बल आणि तेज लाभू दे. यमराजांनी तिला तथास्तु म्हटले. परंतु सावित्री तरीही त्यांच्या मागून जातच राहिली. ती म्हणाली, माझ्या सासऱ्यांचे गेलेले राज्य आणि वैभव परत द्या. तिच्या निष्ठेवर प्रसन्न होऊन तिला दुसरा वरही दिला. ती पुढे म्हणाली, माझ्या आईवडिलांना पुत्रसंतान नसल्यामुळे माझ्या माघारी त्यांना पराक्रमी पुत्र प्राप्त होत. त्यावर यमराज पुन्हा म्हणाले, तथास्तु. ती अजूनही मागोमाग जातच राहिली. यमराज तिच्या गुणावर प्रसन्न झाले होते. सासर आणि माहेर ह्या दोन्हीकडचा विचार तिने केला होता. ती म्हणाली, आपण आपले काम नियमाने आणि न्यायाने करता म्हणून तुम्ही धर्मराज म्हणवता. तुम्ही सूर्यपुत्र आहात, पराक्रमी आहात. तिच्या स्तुतीने यमदेवता चौथा वर द्यायला सिद्ध झाले. सावित्री म्हणाली, मला कुलाची वृद्धी करणारे बलवान पराक्रमी पुत्र होवोत. तिने पहिल्यांदाच स्वतःसाठी काही मागितले होते. मृत्युदेवता आनंदाने म्हणाली, तथास्तु. नंतर ती म्हणाली, तू फारच दूरवर आली आहेस, आता परत जा. यावर ती स्त्री म्हणाली, हे धर्मराजा, आपण जो मला पुत्रप्राप्तीचा वर दिला आहे तो दाम्पत्य जीवनाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. माझे पती जिवंत झाले तरच आपलं वचन पूर्ण होईल.
यमराज तिच्या बुद्धिचातुर्याने प्रसन्न झाले आणि तथास्तु म्हणत सत्यवानाचा पाश काढून घेतला. म्हणाले, मी त्याला मुक्त केले आहे. तो निरोगी होऊन चारशे वर्ष जगेल आणि तुझ्यापासून त्याला सहस्र पुत्र प्राप्त होतील. धर्मपूर्वक राज्य करून त्याची कीर्ती वाढेल. असे बोलून यमराज निघून गेले. सावित्रीने पुन्हा आपल्या पतीचे मस्तक मांडीवर घेतले. हळूहळू सत्यवानाच्या अचेतन देहात चैतन्य परत आले आणि तो उठून बसला. आपल्या निष्ठेने, प्रेमाने, चांगल्या आचरणाने तिने आपल्या पतीला मृत्यूच्या दाढेतून परत आणले होते. आजही हिंदू स्त्रिया दीर्घायुषी असणाऱ्या वटवृक्षाची विधिपूर्वक पूजा करतात आणि आपल्या सौभाग्याच्या रक्षणासाठी प्रार्थना करतात. हा सण वटपौर्णिमा म्हणून साजरा होतो.